लोकांना या निवडणुकीच्या निकालात आश्चर्य व्यक्त केलं आहे. एक प्रकारे बॅलेट पेपरवर घेण्याचा प्रयत्न केला. माझ्या मताने मारकडवाडीतील ग्रामस्थांनी जे केलं ती ग्रामसभा होती. नागरिक म्हणून त्यांनी अशा प्रकारच्या सभा घेणं अधिकार आहे. शासनाने जी दडपशाही करून खटले भरणे, लोकांना धमक्या देणे, आम्ही जर खटला भरला तर तुमच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊन नोकरीमध्ये त्यांचे रेकॉर्ड खराब होऊन जाईल, तरी देखील त्यांच्यावर खटले दाखल केले. मला वाटतं की ब्रिटिश काळातील दडपशाहीपेक्षा वाईट आहे. ग्रामसभा बैठका घेणे नागरिकांचा मूलभूत आणि प्राथमिक अधिकार आहे. या विषयासाठी कोर्टात जाण्याचा काहीच संबंध नाही. एक नागरिक म्हणून तिथल्या लोकांचा अधिकार आहे. आमचा विषय निवडणूक आयोगाशी आहे. यात सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचा काही विषय येत नाही.
बघा, मी नाही भरलेले. का नाही भरले सांगतो. कारण काय झालं की माझ्या माहितीप्रमाणे, माझी कदाचित चुकीची माहिती असू शकते, मी तो जजमेंट आहे वाचलेलं नाही, सुप्रीम कोर्टात निकाल दिला आहे की तुम्ही पाच टक्क्यापर्यंत तुम्ही पैसे पन्नास हजार रुपये प्रत्येक पेटीचे भरून तुम्हाला फेर करता येईल. काय करणार आहेत ते? तर ती पेटी जी ठरवली की ही पेटी मोजायची, हा उमेदवार सांगेल की आम्हाला अमुक अमुक पेट्या मोजायच्या आणि पैसे भरले सत्तेचाळीस हजार रुपये प्रत्येक पेटीचे. तर त्यामध्ये ते काय करणार माझ्या माहितीप्रमाणे की जे निकाल इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं असतील त्यामध्ये स्टोर्ड आहेत, ते बॅटरी जिथं आहे तर ते निकाल पुसून टाकायचे, म्हणजे पुरावा नष्ट. आणि नंतर मग मॉक पोल घेणार, मशीनमध्ये काही खराबी नाही. मला त्याचा काही उपयोग नाही, मला काही त्याचा नाही. त्यांना भरलेत पैसे त्यांनी भरले, तर त्यातून काही निष्पन्न होईल मला वाटत नाही. माझं म्हणणं आहे व्ही व्ही पॅट मोजा.
बाबा, ममता बॅनर्जींकडे इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची क्षमता असं शरद पवारांचं एक विधान आहे, काय सांगाल याविषयी?
नाही बघा, अनेक नेत्यांच्याकडे क्षमता आहे, क्षमता हा वेगळा भाग आहे, पण मोठा पक्ष ज्याचं देशभरामध्ये फुटप्रिंट आहे, प्रत्येक राज्यात त्यांचे कार्यकर्ते आहेत, हा प्रश्न असतो ना. नुसतं क्षमता म्हणजे असणारे खूप नेते आमच्याकडे. आज उमर अब्दुल्लासारखा मुख्यमंत्री असलेला माणूस आहे, हुशार आहे, केंद्रीय मंत्री होते, मुख्यमंत्री होते, क्षमता बऱ्याच जणांच्याकडे आहे. पवारसाहेब तर इतके सिनियर नेते आहेत, म्हणजे केजरीवाल दोन राज्यात त्यांचे सरकार आहे, तर क्षमता असणे वेगळं आहे. पण शेवटी सर्व पक्षांनी मिळून जर काही निर्णय घेतला तर तो निर्णय योग्य ठरेल.
भाजप यावेळी जुन्या नेत्यांना वगळून नवीन मंत्र्यांना नवीन मंत्रिमंडळाला संधी देत आहे, नवीन चेहऱ्यांना.
जेव्हा होईल मंत्रिमंडळ तेव्हा आपण त्यावर बोलू नंतर.
तर एक विषय असा होता की लोकसभेला जो निकाल लागला होता त्यावेळी मात्र ईव्हीएम बद्दल काही बोललं गेलं नाही असं म्हणलं जात आहे आता विरोधकांच्याकडून, आणि आत्ता मात्र विधानसभेच्या निकालानंतर तुम्ही हे सगळं बोलताय. लोकसभेच्या निकालावर तुम्ही समाधानी होता, मात्र आता विधानसभेच्या बाबतीत
हे पहा, कुठल्या निवडणुकीमध्ये काय करायचं त्या सत्ताधारी पक्षाचा प्रश्न आहे. आज त्यांनी दोन निवडणुका घेतल्या, हरियाणाची जर जम्मू काश्मीरची, जम्मू काश्मीरमध्ये आघाडी सरकार होतं, काँग्रेस नव्हतं, तिथं त्यांची येण्याची शक्यता नव्हतीच तिथं, त्यामुळे ते झालं.
हरिया हरियाणामध्ये त्यांना पाहिजे होतं तसं झालं. इथं झारखंडमध्ये देखील काही आघाडी सरकार होतं, जिथं हेमंत सोरेन होते, त्यांना तुरुंगात टाकल्यामुळं ते निवडून येणार होते. तर तिथं त्यांनी केला असेल प्रयत्न, नाही असं नाही. पण प्रश्न असा आहे की आम्ही बोलो अगर न बोलो, म्हणजे काय, हा विरोधी पक्ष म्हणजे आमचा बोलायचा न बोलायचा अधिकार आहे, पण आज सामान्य जनतेचा या प्रक्रियेवर विश्वास आहे का हा खरा प्रश्न आहे. आज मातपकवाडीच्या कार्यकर्त्यांनी एक ग्रामसभेसारखा काही प्रकार केला, तुम्ही दडपून टाकायचं काय कारण आहे? कशाची भीती वाटते हा खरा प्रश्न आहे. सरकारला कशाची भीती वाटते? मी मागणी करतो की तुम्ही सगळे व्ही व्ही पॅट मोजा, कशाला भीती वाटते तुम्हाला? त्यामुळं निवडणूक ई व्ही एमच्या प्रक्रियेवर कायमस्वरूपी लोकांचा विश्वास निर्माण होतो की बघ आम्ही निवडणुका घेतल्या आणि खरोखरीच तुम्हाला मतं पडली नाही, का नाही करत तुम्ही? तर त्यामुळं आम्ही काय करतोय हा प्रश्न नाही, या देशातली लोकशाही जिवंत आहे की नाही हा खरा प्रश्न
शंभर टक्के व्ही व्ही पॅट मोजण्याची मागणी महाविकास आघाडी करणार का?
आहे. मी केली आहे, मला मी आमच्या लोकांना सांगून समजेल की मी का केली आहे.
जशी तुम्ही
आता ते मान्य करतील का नाही ते त्या आमच्या नेत्यांचा प्रश्न. पण मी वैयक्तिक माझ्या दृष्टीने मागणी केली शंभर टक्के आणि माझ्या मतदारसंघापुरती नाही, सबंध महाराष्ट्रात केली.
आगामी काळात आगामी काळात महाराष्ट्राची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
विरोधक
आघाडी काळात का हां <laughs> वाटचाल चाललेली नाही, झालेली आहे, हुकुमशाही आलेली आहे, आता आणखी वाटचाल करायची काही गरज नाही.
आगामी काळात.
बाबा विरोधक प्रभावी असू नये यासाठी अशा पद्धतीचं ही अ, झालंय का, असं काय वाटतं तुम्हाला?
आता बघ का त्यांनी केलं हे मी काय सांगू शकणार नाही, कारण ते आता त्यांच्यावर आहे.
हं.
परंतु काँग्रेस मुक्ताची योजना घोषणा कोणी केली आणि काँग्रेस मुक्त म्हणजे विरोधी पक्ष मुक्त आणि एकपक्षीय आघाडी किंवा सोयीस्कर विरोधक ठेवायचे आणि मग आपण सरकार चालवायचं, ही त्यांची त्यांनी अघोषित नाही तर घोषित केलेलं धोरण आहे त्यांनी आणि त्या दिशेने ते चाललेले आहेत.
मारकडवाडी जी आहे त्या गावामध्ये आता शरद पवार पण आज भेट देत आहेत. काय असं इथनं पुढच्या काळामध्ये त्यांना किती सपोर्ट राहील अशा पद्धतीने काय?
आता आता त्यांनी जर तिथे दडपशाही इतकी केली तर मग शरद पवारच्यावर ॲक्शन घेतले पाहिजे त्यांनी, कारण सगळ्याच्या सामान्य नागरिकांच्या तुम्ही खटले भरलेत, नेत्यांच्यावरही भरा खटले, पण ही हुकुमशाही आहे, दुसरं काय
कारण हं. हं.
पण तुम्ही जशी मागणी करताय तशी तुम्ही सगळी जणांची एकत्र मिटिंग करून एकत्र मागणी करणार का व्ही व्ही पॅट काउंटिंगची?
नाही. आम्ही आत्ता काय केलं आहे, पक्षाने एक निर्णय घेतला आहे की पुढच्या निवडणुका पेपर बॅलेटवर व्हावा, हा निर्णय आमचा झाला आहे, त्याची आम्ही अंमलबजावणी करतो आहे. आता सह्याची मोहीम आम्ही राबवलेली आहे, हा एक निर्णय झाला. पुढचा निर्णय काय होतं बघू. मी आमच्या नेत्यांना कन्व्हिन्स करेन की हे का करणं गरजेचं आहे.
विरोधकांनी या निकालाबाबत आत्मपरीक्षण केलं पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे, असं असं एक त्यांच्याकडून आता सत्तेत जे आहे त्यांच्याकडून बोललं जात आहे.
ज हां, जनतेची.
नाही, नाही, ते त्यांनी बोलायचे कारण नाही, आमचं आम्ही करणारच. प्रत्येक निवडणुकीनंतर काँग्रेस पक्ष एक चौकशी समिती नेमतो. मध्य प्रदेश निवडणुकीनंतर मी माझ्या अध्यक्षतेखाली चौकशी कमिटी होती, तर ते आम्ही करणारच आहे. ते त्यांनी सांगायची काही गरज नाही आम्हाला.
जनतेची दिशाभूल करू नका हे असं देखील फडणवीस म्हणतायत. जे विरोधकांनी जे जे वक्तव्य केले शरद पवारांनी.
नाही, दिशाभूल नाही आहे, पण मला वाटतं त्यामध्ये माझं प्रामाणिक त्याच्याबद्दल मला सांगायचं की दिशाभूल नाही आहे. विश्वास संपादन करण्याची जबाबदारी सरकार आणि निवडणूक आयोगाची. सरकार आणि निवडणूक आयोग एकच आहे, वेगळं नाही आता. पूर्वी होतं पण आता नाही आहे. त्यामुळे ही सरकारची जबाबदारी की या जी प्रक्रिया तुम्ही राबवताय त्याच्यावर लोकांचा विश्वास बसला पाहिजे. आहे का विश्वास? तुम्हाला जर असं म्हणायचं असेल की नाही एकालाही त्यामध्ये गैरविश्वास नाही आहे, सगळ्यांचा विश्वास आहे, सगळं योग्य झालं, तर आमची काय हरकत नाही.
शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अनुषंगाने जे सुप्रीम कोर्टामध्ये जे सुनावणी चालू होत्या, म्हणजे पक्षांतर्गत बंदी कायद्याच्या अनुषंगाने त्यांच्यासमोर जी सुनावणी सुरू होती ते चंद्रचूड आता रिटायर झाले, तर त्या खटल्याचं भवितव्य काय राहील आता नेमकं?
त्यामध्ये त्यामध्ये मी जाहीर स्टेटमेंट केलं होतं पुण्यामध्ये की चंद्रचूड यांनी लोकशाही बळकट करण्याची त्यांना संधी असताना त्यांनी अत्यंत सुवर्णसंधी गमावली. आणि मला वाटतं की आता ते माजी सरन्यायाधीश, आम्हाला त्यांचा आदर आहे, त्यामुळे फार जास्त तोंडातून एखादं चुकून जास्त शब्द जाईल म्हणून मला काय बोलावं मला माहीत नाही, पण त्यांनी खरं म्हणजे लोकशाहीचा खून करण्यामध्ये त्यांनी सहकार्य केलं असं म्हणावं लागेल. हा निर्णय द्यायला पाहिजे होता. त्यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितलं की आम्ही इतके तास काम केलं आणि तितके खटले केले. जो लोकशाहीकरता सर्वात महत्त्वाचा या देशाच्या इतिहासामध्ये खटला होता त्यावर तुम्ही न्याय दिला नाही. देशाच्या इतिहासामध्ये सर्वात मोठा खटला होता पक्षांतरबंदी कायद्याचा, त्यावर तुम्ही निर्णय दिला नाही, मुद्दाम नाही दिला नाही. हे सरकार बेकायदेशीर सरकार अडीच वर्ष दोन वर्ष तुम्ही चालवलं, चालू दिलं, कोण त्याला जबाबदार आहे? आणि आता या निवडणूक प्रक्रियेमध्ये माझं प्रामाणिक मत आहे की सुप्रीम कोर्टाला काही घेणं देणं नाही. आमचा हा विषय एक नागरिक म्हणून आमचा निवडणूक आयोगाशी सरकारशी आमचं डायलॉग आहे. आपल्या घटनेप्रमाणे आपले तीन स्तंभ म्हणतो आपण, न्यायपालिका, कार्यपालिका आणि विधिमंडळ. ते आणि चौथा स्तंभ म्हणजे नागरिक. सगळं ज्याच्याकरता हे सगळं आपण हे केलेलं आहे. नागरिक म्हणून आम्ही मागणी करतो निवडणूक आयोग स्ट्रोक सरकार, कारण निवडणूक आयोग सरकार तर एकच आहे. सुप्रीम कोर्टाला काही संबंध आहे तर निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टात जायचं जातील ते, आम्ही कशाला जाऊ? आम्हाला सुप्रीम कोर्टाकडे न्यायच मागायचा नाही, आम्हाला निवडणूक आयोगाकडे न्याय मागायचा. त्यांनी दिला नाही न्याय तर पुढं काय करणार आम्ही ठरवू. आता पंधरा टक्के आला, एवढा फरक चार महिन्यात होतो, ह्याला सगळ्यांनी गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे त्याकरता काही उपाययोजना करणे ही सरकारची जबाबदारी आहे. निवडणूक आयोग आणि सरकारमध्ये आम्ही आता काही फरक करत नाही, कारण ते सरकारच आहे, त्यांची जबाबदारी आहे. आणि ते करणार नसतील तर मग लोकशाही संपली असं अधिकृतपणे घोषणा करावी लागेल, आपल्या देशात नाही राहिलेली. आणि विशेषतः मारपकवाडीसारखी घटना घडती ही ब्रिटिश राजवटीत पण कधी कधी घडली नव्हती. आज इथं स्वातंत्र्य सैनिकांना आंदोलन करायचा अधिकार होता, आज इथं तुम्ही दडपशाही इतक्या प्रमाणे पोलीस कारवाई करताय.
हैदराबादमध्ये पोलीस कारवाई केली तशी तुम्ही पोलीस कारवाई करताय. त्यामुळं लोकसभेमध्ये संविधान बचावाचं आंदोलन झालं, पण संविधान आता संपवून टाकलेलं असं अधिकृतपणाने आहे. कारण लोकशाही हा संविधानाचा आत्मा आहे. लोकशाहीचा गळा घोटला तर मग संविधानाचा ढाचा राहिला आहे, त्यामध्ये आत्मा नाही राहिलेला आणि लोकशाही संपलेली आहे. त्यामुळं मला वाटतं हा अतिशय गंभीर विषय आहे. आता मी बाकी विषय घेणार आहे आणि ठीक आहे, कार्यकर्ते सगळे नर्वस आहेत, त्यात काही शंका नाही, पण मी त्यामध्ये पुन्हा हा विचार जपायची जबाबदारी आमची आहे. दुसरं कोणी आमच्यावर येईल न येईल मला माहिती नाही, पण काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा विचार आहे. इथं डावा पक्ष खूप मोठ्या प्रमाणात एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी काम करत होता आणि तो फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा जपण्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाची आणि आम्ही ते काम करत राहणार. धन्यवाद. काही योजनेबद्दल तक्रार करतायत, पण त्यामध्ये आमची काही तक्रार नाही, कारण आम्ही कर्नाटकमध्ये ही योजना राबवलेली आहे. पण या योजनेमुळे हमखास निकाल लागतो असं नाही, कारण पहिल्यांदा मुळात काँग्रेस पक्षानं ही लाडकी बहिणीचे थेट पैसे ट्रान्सफर करायची योजना आसाममध्ये राबवली, पण आसाममध्ये आम्हाला काही त्याला यश आलं नाही. त्यामुळे हे यश येतंच वगैरे हे काही शंभर टक्के खरं नाही आहे. पैसे भरपूर वाटले गेले, दुर्दैवी आहे. यापुढे सामान्य माणसाला निवडणूक प्रक्रियेमध्ये लोकशाहीमध्ये भाग घेता येणार नाही आणि निवडणूक आयोगाने संपूर्णपणे यामध्ये अपयशी ठरलेला आहे. आणि निवडणूक आयोग दुर्दैवानं घटनात्मक तरतूद आहे आणि आपल्या घटनेमध्ये ती तरतूद केली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे सुप्रीम कोर्ट आहे तशाच प्रकारे निवडणूक आयोग आहे, स्वायत्त संस्था आहे. पण आता मोदींनी निवडणूक आयुक्त निवडायचा कायदा बदलल्यानंतर ती सरकारचा खातं झालेलं आहे आणि ते सरकारी खात्यासारखं ते वागले. जसं पोलीस खातं वागलं किंवा प्रशासन वागलं तसं ते निवडणूक आयोग देखील त्याच पद्धतीने वागलं. कारण त्याची निवडच मुद्दाम नरेंद्र मोदींनी अशी केलेली आहे. तर यामध्ये निवडणुकीमध्ये आता आज काही महाविकास आघाडीच्या काहीतरी सेहेचाळीस आमदारांनी निर्णय घेतला, आम्ही शपथ घेणार नाही. आज पुन्हा घेणार आहेत का नाही मला माहिती नाही. पण त्याची टेक्निकल बाब अशी आहे की शपथ जरी पाच वर्ष नाही घेतली तरी तुमची आमदारकी रद्द होत नाही. तुम्हाला सभागृहात जाता येतं, सभागृहात सभागृहातसुद्धा जाता येतं, सगळ्या बाकीच्या कामांमध्ये काम करता येतं, फक्त तुम्हाला सभागृहात बोलता येत नाही तर शपथ नाही घेतली. आता प्रश्न असा आहे की तुम्हाला विरोधी पक्ष नेता नाही, तुम्हाला बोलायचा अधिकार राहणार नाही, काही नाही. मग आता तिथं शपथ घेऊन तिथं कामकाजात भाग घ्यायचा का नाही घ्यायचा हे तिथले नेते, तुमचा विधिमंडळ पक्ष ठरवेल. पण तरतूद अशी आहे की लोकसभेची तरतूद मला माहिती आहे, अकाली दलाचे एक खासदार निवडून आले होते, तर त्यांनी पाच वर्ष शपथ घेतली नाही. येत होते आमच्यासमोर बसायचे, ऐकायचे काय चाललंय लिहून द्यायचे. त्यामुळं त्यांना सगळे पगार भत्ते सगळे चालू होते, फक्त बोलता येत नव्हतं. तर ठीक आहे, तर निर्णय हा विधिमंडळ पक्ष एम व्ही एचे मिळून घेतील काय करायचं ते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.